बबुशा खाल लावलंस ना? कन्नड्या
ते झाली तुटली.
हिडी. सो हाय गायज, स्वागत आहे तुमचं आपल्या एक नवीन व्लॉग मध्ये. आता काय व्लॉग येत आहेतच, सलग दोन दोन येत आहेत, सलग दिवसाला येतात. तर आता आपले तर तो बघा तिकडून आला आपला पार्षदा. पार्षदा आणि मी एकसाथ टाइमात आलेला आहे. पार्षदाला उद्या आपण पार्षदाची वाट बघू आणि दोघं पण एकसाथ वर जाऊया. आजचा व्लॉग कशाबद्दल आहे सांगू. आज आपल्या होळी होळी आणायला आलेला आहे. shimga तर येतोय ना लवकरच, मग कोकणात तर होळी तर पाहिजेच. कोकण म्हणजे तर shimga तर आलाच. तर तुम्हाला दाखवतो, सगळे व्लॉग पडतील. तर पार्षदा आलाय, तर पार्षदा <laughs> चला पार्षदा आणि मी आता जातो वर होळी घ्यायला. चला आता भेटूया वर. पण पोरं आहेत आपली, ते आधी आलेले आहेत, तर जाऊन त्यांच्यासोबत भेटूया एकदम पद्धतशीर. ओके, बघा सगळी पोरं आलेली आहेत एकदम पद्धतशीर मध्ये. बघा तोड,
मला भेटला कोणतरी.
हे तिघ जण गेले होळी बारकी होळी आणायला आणि इकडे आपली ते मोठी होळी.
हो हो,
काय विकी बरोबर ना? किती वाजता आलात?
मी तुझ्या आधी तीन वाजता आलो.
किती वाजता? तीन वाजता आलास?
तीन वाजता.
आईस
हे इथं छोटी होळी आणायला
जावा व्हा पुढे येतो, लय वर जायला लागेल.
कुठे ना इथं नाही वर.
कुठं आहे कुठं आहे सांगा ते. पण मी येऊन काय करू?
तू येऊन काय म्हणजे तू ब्लॉगर आहे, तू याय तुला येणं भाग ती मत ना होणार.
आणि इथला इथला मिस झाला तर काय करू? आता आपलं जातोय छोटी होळी आणायला. मोठी होळी तिथं काढलेली आहे. थांब आलो, हे आणतो इथं. चला काय करायचं, एक म्हणतो वर जा, एक म्हणतो खाली जा, करू तरी काय. ह्या वंशनी पिला, वंश जवळ आहे ना? चला वंश बोलतोय जवळ आहे तर असेल जवळ. तर आता मस्त की जाऊया. ही होळी आहे ना छोटी होळी, ती तिथं दोन्ही एकसाथ आणून ठेवूया. हे बघा इथून आपला अर्धा कोण पंचावन्न दिसत आहे. इथे घर आहे तांबडोडीवरची आणि तिकडे आपली शाळा आहे. ए ए वंश, तू मला काय बोललेला? तिथे इथं आहे ना, तू कुठं येतो? मी मारतो तुला, ढकलतो का नाही बघ खाली. अनुज ये. हो दगड बघा केवढी उडवला. छोटी होळी भेटले, आता छोटी होळी आहे ती मोठी होळीच्या इथं ठेवूया आणि दोन्ही इथे एकसाथ खाली नाही. ओके, हे बघा इथं तोडतायत.
त्याच्या खूप वाट घालावायला लागतील.
आता पाच गाव मारताना पहिला मारलाय आयुषने, आता दुसरा येतो वंश.
लवकर मारी लवकर मारी नीट आहे ना, नीट मारा. अरे मालकाने मारले असत ना.
दोघांनी चप्पल घालून मारली, दोघांनी चप्पल घालून मारली त्यांनी त्यांनी आता बघतो नंतर व्हिडिओ बघतो.
ए असं मारलं बघ त्याच्यात. ए मालकाने मारले असत ना.
चुकी झाली माझ्याकडनं.
नाही पालखीच्या साय तोडून मालकाने मारलेला पाच.
ते वेगळं आहे, हे वेगळं.
ए नीट जा, नीट जा, काटे आहेत, नीट जा.
मालका
हा फक्त कच्ची मार.
मार. अरे
बस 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 बस. थोडंसं काटे
आता आमचा ब्लॉगर बघा जातोय, हा त्याचा पाचवा खावा आहे.
आली बघ काय आहे.
ब्लॉगर सोडतोय आता, पाहू शकतो आपण. मी पूर्ण व्हिडिओ दाखवतो तुम्हाला.
गेल ना?
बघा होळी पडेल आता.
गेली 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 ती गेली.
अब अर्धी करत आहे.
कोणी पाय काढ.
बघा आमचा आंबा, आंब्याला मोर पण नाही आलाय, पण आंबा अजून आलाच नाही. मोर काय मोर पण नाही आलाय, आंबा सोडून द्या.
समझ रहे हो? समझ रहे हो आप?
ओके.
पुढे पुढे खाली. चला मग आता आयुषने होळी घेतलाय आणि तो जातो त्या साईडला, आणि आपण तनुज आहे आणि वंश आहे आणि ध्रुव आहे आणि मी आहे. आता आम्ही जातोय शिमडीत, आपली वाट काढतोय एक स्वतःहून कुठली तरी. तर मस्त की बारकी होळी तोडलेली, आता मोठी होळीच्या इथं बारकी होळीला न्यायची आणि एकसाथ दोन्ही पण न्यायची, आपल्या मेन लोकेशनवर न्यायचं. ओके आता भेटूया. आणि तुम्हाला आधी जो माझ्या आधी त्याचा आवाज होता तो होता आपल्या पांढऱ्याचा, म्हणजे तनुज. बघूया तो मी एडिटिंग करताना मला समजेल तो काय काय बोललाय. चांगला बोलला असेल तर इज्जत, आणि चांगला नाही बोलला असेल तर मग नंतर त्याचा गेम आहे. ओके
चीटिंग करता है तू, चीटिंग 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 करता है तू.
त्यांचा विषय चाललाय आता होळी खाली न्यायची आहे, मोठी होळी आहे ते आपल्या खाली न्यायची आहे. आपण जिथं होळी पेटवतो ना, आपण खेळतो क्रिकेट, तिथं न्यायची आहे. तर आता बघूया कोण घाण घालतोय आणि कशी चुंबडीत जात आहेत ती. इथून वाट आहे वाटतं, इथून वंश आहे ना, त्याच्या पाठून वाट आहे, आहे ना.
हो हाय, हो हाय.
ओके
बारकी होळी आली,
येऊ दे,
आली बारकी होळी.
ठेवली तर चालेल का अशी उभी?
जाऊ दे, पुढे जाऊ दे. चला आता होळी उठलेली आहे, आता बघूया कुठून जाते आणि कुठून नाही ते. हळू हो, गडबड नको आहे. बबुशा खाल लावलंस ना. परशदा, दादा, बबुशा, सैराट आणि दादू. जाऊ दे. हे साईड हो विकी, पाठी विकी, जाऊ दे.
अरे काय पुढे पाय सरकतोय भाई.
ए उचला.
अरे
ए
मला
चला आता आपली होळी गेली आहे खाली.
वाजव फक्त दाखव.
आता आपण खाली जाऊया आणि खाली भेटू. हो अरे जाशील पुढं.
पकड त्याला.
थांबे आधी तुझा ये. ए how जा हाऊ जा ये. तिथून फक्त मोठा टास्क होता होळी न्यायचा. तिथून काय नाही, इथून गेली लवकर. शिमग्यात
हे वरच चालला.
आता पाच राऊंड मारतायत. ही बघ इथं मगाशी आपल्या हिनी कोणतो आईशनी होळी आणलाय, बारकी होळी ती आपण गेली ना तोडलेली, ती आधी आणून ठेवलेला. तीन राऊंड सामना संपाय शेवटची दोन राऊंड. एक राऊंड खाली लागेल ते पाटी पाटी.
एकदम पद्धतशीर काम झालेलं आहे. आता इथं जेव्हा खोदून लावू तेव्हा बघू कधी लावायचं ते. आणि इथं आपण खेळतो तो क्रिकेट बॉक्स क्रिकेट बॉक्सचं क्रिकेटचा ग्राउंड आहे. चिपळूण पंचक्रोशीत एम सी सी कोण पंचवणी नावाने आम्ही खेळतो. तोच इथे आम्ही प्रॅक्टिस करतो दोन तास. आणि ट्रॉफी तर तुम्हाला माहितीच आहे किती आहेत ते, ते काही सांगायची गरज नाही. ते मॅच सुरू आहे. आज मॅच आहे ना आपली, इंडिया वर्सेस ऑस्ट्रेलिया मॅच आहे ना, सेमी फायनल चॅम्पियन्स ट्रॉफी, ती तिकडे चालू आहे विषय. तर आता बघूया कोण जिंकतो. इंडियाच जिंकणार ऑब्व्हियसली, आणि विराट कोहली आहे तो शतक मारणार शंभर टक्के. चला मग आता इथं सायराज आहे, ती मोठी होळी आहे, ती जरा हे करतोय, तासतोय, बारीक करतोय. आणि तिकडे तो खड्डा पाडताय, ग्राउंडमध्ये झाला रे.
ह्याला म्हणजे ते झटका येतो तो बघ कसं आहे. काय नाही, जोरात मार की जरा. तिथलेच चित्र चुरा चुरा काढतोय.
इकडे तिकडनं तोड, तिकडनं तोड, त्या साईड.
ही सह्याद्री कन्नड्या
कन्नाड्या हे झाली सुटली चल.
हिडी
खेडी गँगस्टरला आणि हा पाय पडलो.
तोड आता, आता तोड, आता तोड,
हात साईडला घे.
तोड, तोड आता.
इकडे होतो आता आपण खड्डा काढतोय होळीसाठी, मोठ्या होळीसाठी. छोटी होळी आहे ती त्याच्या वर जाईल किंवा साईडला, केव्हा साईडला पथ लगेच हात लावा गेला सगळ्यांनी. प्रथमेश त्या साईडला जा, उलटा हो. ए राजा साईड तू. यस.
ओके.
खाली माती लावली.
माती टाकली काय?
हाय हाय
कुठे फिरवतो?
माती.
चला मग होळी उभी केली आहे एकदम ओके मध्ये. तर तुम्हाला पाठी होळी दिसत दिसतच असेल. तर आणि इथं आता पोरं करतायत, तो क्रिकेटचा ग्राउंड नाही करत आहेत, व्हॉलीबॉलचा ग्राउंड करतायत. अं, करू दे, तिथं पण वरतो त्यांना. मला काय सांगू तुम्हाला, तर वरतो तिथं सुद्धा. जर का तुम्हाला त्याचे व्लॉग पाहिजे असतील तर कमेंटमध्ये सांगा. जर का तुम्हाला व्लॉग आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब सगळं करा. भेटूया आता आपण पुढच्याच व्लॉगमध्ये. Okay, bye bye, peace out. लवकरात पाचशे सबस्क्रायबर्स पूर्ण करा. Okay, bye.